महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजच्या या मुख्यमंत्री सडक योजना अंतर्गत सुकिवली देऊळवाडी या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा आज पार पडतो. या प्रसंगी जिल्हा उपसंघटिका सुप्रियाताई पवार मॅडम, शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिनजी धाडवे साहेब, तालुका संघटक महेंद्र भोसले साहेब, तालुका सचिव शांताराम मस्कर साहेब, माजी बां माजी सभापती रामचंद्र ऐनकर साहेब, सुकिवली गावचे शाखा प्रमुख विलाजी यादव आणि संपूर्ण व्यासपीठ. आज या भूमिपूजन सोहळ्यासाठी माननीय आमदार योगेशदादा कदम साहेबच येणार होते, परंतु त्यांचा चुलत भाऊ हा काल काही कारणास्तव आजार आजारी होता आणि त्याचा मृत्यू झाला, त्यामुळे दादा येऊ शकले नाही. या कार्यक्रमाला दादा येणार यासाठी हा कार्यक्रम एक दोन वेळा तारखा पुढे गेल्या होत्या, कारण या सुकिवलीसाठी ज्यावेळी नव्वद नंतर भाईंनी जसा सुकिवलीवरती प्रेम ठेवला, भाईंच्या पावलावरती पाऊल ठेवून दादानी विकासाची गंगा या तालुक्यामध्ये चालू केली आणि दादानी त्याच भाईंच्या या सुकिवलीवरती असणाऱ्या प्रेमापोटी सुकिवली देऊळवाडी रस्त्यासाठी एक कोटी चोवीस लाखाचा निधी कसलाही विचार न करता या सुकिवलीसाठी दिला. वास्तविक आजच्या या कार्यक्रमाला या गावातून, या वाडीतून बहुसंख्य लोक असणं गरजेचं पाहिजे होतं, कारण या सुकिवली गावामध्ये आज जवळजवळ तीन साडेतीन कोटीची कामं प्रस्तावित म्हणजे मंजूर आणि आज टेंडरला आलेली आहेत. एवढा विकास सुकिवली गावासाठी आपले तालुका प्रमुख सचिन दाळवे झाल्याच्या नंतर आज दादाने सुकिवलीसाठी दिला आहे. वास्तविक आपण त्यांच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे, परंतु काहींचे मतभेद असतात, काही वेगवेगळं राजकारण करतात. राजकारण करण्यापेक्षा आपल्या वाडीचा जर विकास होत असेल तर त्या विकासासाठी तुम्ही एकत्र येणं गरजेचं आहे. तुम्ही ह्या रस्त्याची भूमिपूजन ज्यावेळी कार्यक्रम मंजूर झाला, ठरवण्यात आलं, त्यावेळी एक असा एक वेगळा वातावरण निर्माण झाला की त्या कामाचा नक्की वर्कआउट आहे काय, हा काम नक्की मंजूर आहे काय. पण माझ्या माहितीस्तव मी मला वाटतं एक वर्ष झाला या पक्षामध्ये आल्याच्या नंतर मी बघतोय, एखादा काम जर मंजूर असेल तर माननीय आमदार योगेशदादा कदम साहेब कधीच त्याला नारळ फोडत नाहीत. आणि या रस्त्याच्या कामाच्या मोऱ्या पडल्या, कामाची सुरुवात होत होती, परंतु भूमिपूजन मुळे जेसीबी लावून पुढची कामं होत नव्हती. परंतु एक वातावरण पसरवण्याचं काम झालं की हा काम होत नाही, होणार नाही, आता थोड्या दिवसात आचारसंहिता लागेल, मग हा काम कसा होतो बघूया. परंतु ज्यांनी ज्यांनी सांगितलं होतं की या कामाची फक्त अफवा आहे, त्यांनी प्रत्यक्षात जाऊन खात्री केली आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही म्हटल्याप्रमाणे तालुका प्रमुख म्हणले की हा काम मंजूर आहे, त्या पद्धतीने मंजूर आहे, करून घ्या, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. वास्तविक ते आले नाहीत, कदाचित आपण त्यांना सांगितलं असेल नसेल याची मला माहिती नाही, परंतु त्यांनी मान्य केलं आहे की दादांनी या रस्त्यासाठी एक कोटी चोवीस लाखाचा निधी दिलाय. वास्तविक तुम्ही धन- तुम्ही मोठे भाग्यवान आहात की तुमच्या वाडीसाठी एवढा निधी एका टायमाला येतो. आमच्याकडे पाच लाखाचा निधी आला तो आपण करत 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 त्याला पंचवीस वर्ष लागतात, परंतु तुमचा जवळजवळ एक ते दीड किलोमीटरचा रस्ता हा एका टायमाला होतोय. परत सुकिवली गावात तुमची गणपती घाट आहे, बरीचशी कामं तुमची प्रलंबित आहेत. गणप वाघजाई मंदिराकडे जाणारा रस्ता आहे, बरीचशी कामं तुमची आता टेंडरला आहेत, ती लवकरच त्याची कामं चालू होतील. आणि ह्या रस्त्याचं काम आज भूमिपूजन झालं आहे, उद्या सकाळपासून याचं काम चालू होईल, हे मी आज शिवसेनेच्या वतीने सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.